रामकृष्ण हरिमाऊली. हिंदू धर्माच्या दृष्टीनं अत्यंत पवित्र मानला जाणारा पवित्र श्रावण महिना चालू आहे. पहा, धार्मिक दृष्ट्या श्रावण महिन्याला फार महत्त्व दिलेलं आहे. किंबहुना आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकराची आराधना करणारी मंडळी आहे. त्यामुळे या श्रावण महिन्याला विशेष महत्त्व त्या ठिकाणी आहे. आणि या श्रावण महिन्याचं विशेष महत्त्व शास्त्रानंही कठीण त्या ठिकाणी केलेलं आहे. या श्रावण महिन्याची कथा आपण अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी बघून आलो. पहिल्या सोमवारी कोणती कथा आहे आणि पहिल्या सोमवारी भगवान शंकराला कोणती शिवमूठ अर्पण केली जाते त्याचं चिंतन आपण त्या ठिकाणी करून गेलो. आणि 12ही महिने भगवान शंकराच्या चिंतनासाठी महत्वाचे असतील तरी सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये मात्र त्याला विशेष महत्व असतं. आणि या श्रावण महिन्यात केली जाणारी पूजा कधीही व्यर्थ ठरत नाही असं शास्त्र त्या ठिकाणी कथन करतं. म्हणून श्रावण महिना फार महत्वाचा महिना मानला गेलेला आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर निश्चित त्या ठिकाणी व्हिडिओ तो बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता उद्या श्रावणातला दुसरा सोमवार आहे. त्या दुसऱ्या सोमवाराची कोणती कथा आहे आणि प्रत्येक सोमवाराच्या दृष्टीनं जी महत्वाची कथा आहे ती महत्वाची कथा आजच्या व्हिडिओतून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसऱ्या सोमवारी भगवान शंकरावर कोणती शिवामुठ, शिवामुठ कशाला म्हणतात, ती कोणत्या पद्धतीने अर्पण केली जाते त्याचं चिंतन आपण पहिल्या व्हिडिओमध्ये करून आलो. तरी सुद्धा जसं करता येईल तसं या व्हिडिओमध्ये आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसऱ्या सोमवारी भगवान शंकराला कोणती शिवामुठ अर्पण करायची असते त्याचं चिंतन आणि कथा आणि अजूनही बरंचसं या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला प्रारंभ करू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघतोय आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढी ग्रंथसंपदा आहे त्याच्यामध्ये महत्वाची ग्रंथसंपदा सांगितली 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण. आणि या सकल ग्रंथसंपदेमध्ये ज्यांचा महत्वाचा हातभार आहे ते म्हणजे महर्षी व्यास. महर्षी व्यासांनी या सकल ग्रंथसंपदेला आपल्या बुद्धीनं अतिशय विस्तृत चिंतन याचं केलेलं आहे. महर्षी व्यास आणि त्या व्यासाबद्दल बोलत असताना ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये बोलून गेले, महाभारती जे नाही ते नोहे लोकीची तीही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासो उचिष्ट जगत्रय. हे ज्ञानोबरायांचे शब्द आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात की जगातलं संपूर्ण जवळजवळ ज्ञान हे व्यासांच्या गोष्ट आहे. एवढे विद्वान असणारे व्यास आणि त्या व्यासांनी महत्वाचे काही ग्रंथ लिहिले. त्या महत्वाच्या ग्रंथामध्ये श्री शिवमहापुराण नावाचा ग्रंथ त्यांनी रचना केलेला आहे, तो ग्रंथ लिखित केलेला आहे आणि त्या ग्रंथामध्ये फार सुंदर सुंदर असं वर्णन कथन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यातलीच एक कथा आपण आज या पवित्र सोमवारी या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे नक्की संपूर्ण कथा तुम्ही ऐका. त्यांनी सांगितलं की जुन्या काळामध्ये अमरपूर नावाचं एक गाव आहे. कथा सांगायला सुरुवात त्या ठिकाणी करतात. अमरपूर नावाचं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये एक धनिक व्यापारी आहे, फार मोठा व्यापारी आहे. जवळपासच्या अनेक शहरांना त्याच्याजवळून माल त्या ठिकाणी तो वितरित करतो, त्या लोकांना देतो. होलसेल असणारा तो व्यापारी, सगळ्या दृष्टीनं अनुकूल त्या व्यापाऱ्याकडे आहे. पैसा भरपूर आहे, धन भरपूर आहे, मान आहे, सन्मान आहे आणि एवढं सगळं असतानाही त्याची वृत्ती अत्यंत सात्विक आहे, प्रामाणिक व्यापारी आहे आणि भगवान शंकराचा भक्त आहे. अनेक वर्षापासून तो भगवान शंकराच्या आराधनेमध्ये, चिंतनामध्ये सोमवारचं व्रत अनेक दिवसापासून त्याच्या जीवनामध्ये चालू आहे, असं त्या ठिकाणी कथा वर्णन करते. सगळ्या दृष्टीनं परिपूर्ण असणारा तो व्यापारी, पण त्याच्या जीवनामध्ये एक कमतरता होती म्हणतात. काय कमतरता होती? सगळ्या दृष्टीनं त्याच्या जीवनामध्ये संपन्नता होती, फक्त कमतरता होती एका गोष्टीची, त्याला संतती नव्हती. संपत्ती हे भरपूर, पण संतती नाही. आणि शास्त्र कथन करते, किंबहुना व्यवहारातही आपण पाहतो, संपत्ती असताना संतती जर नसली तर ती संपत्ती बहुधा उपद्रवालाच कारण ठरते, दुसरं काही कारण नाही. म्हणून संततीसाठी संपत्ती असणं आवश्यक आहे आणि संपत्ती असली तर संतती असणंही तेवढं महत्वाचं आहे, नाहीतर ती उपद्रव देत असते. आता सगळ्या दृष्टीनं अनुकूल आहे त्या व्यापाऱ्याकडे, पण कमतरता एकाच गोष्टीची आहे, त्याला संतती त्या ठिकाणी नव्हती. आणि तो भगवान शंकराची आराधना करायचा, भगवान शंकराचं व्रत करायचा, सोमवारचं व्रत निरंतर तो करायचा. अनेक दिवस त्या ठिकाणी झाले. आणि जगामध्ये असा एखादा एकही माणूस नाही ज्याला सगळं प्राप्त होतं. इथं सगळं सगळ्याला प्राप्त होत नाही. जीवनामध्ये काही ना काही कमतरता प्रत्येकाच्या जीवनामध्ये राहते. कोकिळा सुंदर गाते पहा, पण तिला रूप नाही, काळी येते. मग रूप कोणाला आहे? रूप मोराला आहे. शास्त्र सांगते मोराला सुंदर असं रूप आहे, त्यांना पिसारा फुलवला की आपली दृष्टी त्याच्याहून हटत नाही, एवढं सुंदर त्याचं रूप आहे. त्या मोराला रूप आहे पण त्याला इच्छा नाही. मग इच्छा कोणाला आहे? इच्छा माणसाला आहे. माणसाला इच्छेची कमतरता नाही, पण माणसाला इच्छा आहे त्याला समाधान नाही. मग समाधान कोणाला आहे? समाधान संताला आहे. संताला समाधान आहे पण त्यांना संसार नाही. संसाराचा त्याग करून तो समाधान त्यांनी प्राप्त केला.
मग संसार कोणाचा आहे? संसार कोणाला आहे? संसार देवाला आहे, पण त्यांना मोक्ष नाही. शास्त्र सांगते की सगळं सगळ्यांना इथं प्राप्त होत नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनातूची शोधोनी पाहे, असं वर्णन केलेलं आहे. आणि मग व्यापाऱ्याच्या जीवनात सगळ्या गोष्टी अनुकूल होत्या, तरी सुद्धा त्याच्या जीवनामध्ये कमतरता एकच होती, त्याला संतती नव्हती. आणि मग त्या संततीसाठी तो अनेक प्रकारचे व्रत करायचा, अनेक प्रकारचे उपवास करायचा. भगवान शंकराच्या सोमवारचं व्रत त्यानं आरंभलेलं आहे, त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि एक दिवसाचा प्रसंग त्यांनी पुढे कथन केला. एक दिवस भगवान शंकर आणि माता पार्वती आपल्या विश्रामगृहामध्ये विश्राम करत असताना त्यांची दृष्टी त्या धनिक व्यापाऱ्यावर गेली. सोमवारचा दिवस आहे आणि तो भगवान शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक करतोय, भगवान शंकराची पूजा करतोय. त्यावेळेस माता पार्वतीनं पाहिलं आणि माता पार्वतीनं त्या जगतपित्याला म्हणजे आपल्या मालकाला, स्वामीला, भगवान शंकराला म्हटलं. माता पार्वती भगवान शंकराला म्हणते की देवा, अरे अनेक दिवसापासून हा व्यापारी तुमची आराधना करतोय, तुमचं चिंतन करतोय, तुमची पूजा करतोय, सोमवाराचं व्रत करतोय, पण तरी सुद्धा तुम्ही त्याच्याकडे का पाहत नाही? त्याच्या जीवनात असलेलं हे जे दुःख आहे ते दुःख त्या ठिकाणी का निवारत नाही? त्या संकटापासून त्याला दूर का करत नाही? अहो तुम्ही बघताय की सगळ्या दृष्टीनं त्याच्यावर तुमची कृपा आहे, पण त्याच्या जीवनात एक कमतरता आहे, त्याच्या जीवनात एक दुःख आहे. काय? तर त्याला संतती नाही. तुम्ही त्याला आशीर्वाद का देत नाही? त्याला वरदान का देत नाही? त्याला संतती का देत नाही? माता पार्वतीनं भगवान शंकराला सांगितलं. भगवान शंकरांनी सांगितलं की पार्वती, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपापलं भोग राहतात, आपापले कर्म राहतात आणि कर्मानुसार जीवन चालत असतं. आणि त्याच्या प्रारब्धामध्ये, त्याच्या कर्मामध्ये, त्याच्या संचितामध्ये संततीचा योग त्या ठिकाणी नाही, त्याच्यामुळे मी त्याला संतती देऊ शकत नाही. पण माता पार्वतीने मात्र विशेष आग्रह केला आणि विशेष आग्रह केल्यामुळं भगवान शंकरांनी सांगितलं की पार्वती, जर तुझी इच्छा असेलच तर काही हरकत नाही, मी त्याला एक संतती देतो, पण त्याला संतती होईल पण ती 16च वर्ष जिवंत राहील. 16व्या वर्षी ती मरण त्या ठिकाणी पावेल, 16च वर्ष त्याला आयुष्य राहील, असं भगवान शंकरांनी म्हटलं. भगवान शंकरांनी असं म्हटल्याच्या नंतर माता पार्वतीने सांगितलं काही हरकत नाही, 16 तर 16, पण निदान त्याला संतती द्या, त्याच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण तरी निर्माण होईल. इतक्या दिवसापासून जे जीवनात त्यांच्या दुःख आहे ते दुःख थोडंसं का होईना हलकं होईल, असं सांगितलं. सांगितल्याच्या नंतर असं म्हणतात की दुसऱ्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये तो व्यापारी जेव्हा त्या ठिकाणी पूजेसाठी गेला, पूजा त्यांना संपन्न केली. पूजा संपन्न झाल्याच्या नंतर तो घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर त्याच रात्री भगवान शंकरांनी त्याला स्वप्नात जाऊन सांगितलं की बाबा, अनेक दिवसापासून तू माझं व्रत करतोय, माझं चिंतन करतोय, माझी पूजा करतोय आणि या सोमवारी विधीपूर्वक त्या ठिकाणी पूजा करतोय, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आणि आता तुझ्या जीवनात एक दुःख आहे, ते दुःख म्हणजे तुला संतती नाही, तर ऐक, तुला संतती होईल, पण ती संतती मात्र अल्प आयु राहील. 16व्या वर्षी तो मुलगा मृत्यू पावल, 16 वर्षाचं त्याला जीवन त्या ठिकाणी राहील. असं म्हटल्याच्या नंतर त्या व्यापाऱ्याला आनंदही झाला आणि एका दृष्टीनं दुःखही झालं. आनंद त्याला याचा वाटला की 16 वर्षात आपल्याला मुलगा, आपल्याला संतती होणार आहे. आनंद त्याला याचा वाटला, अनेक दिवसापासून संतती नाही, ती संतती आता आपल्याला प्राप्त होणार आहे, याचा आनंद त्याला वाटला. पण दुःख याचं वाटलं की ती अल्पायू राहील, 16व्या वर्षी ती मरण पावल, याचं दुःखही त्या ठिकाणी वाटलं. आणि हे दुःख त्याने घरी कोणालाही सांगितलं नाही, आपल्या मनातच त्या ठिकाणी ठेवलं. आणि निरंतर जशी तो पूजा, जसा विधी तो त्या ठिकाणी करत राहिला, जीवनामध्ये भगवान शंकराचं चिंतन त्या ठिकाणी त्यानं बंद केलं नाही. निरंतर त्यानं व्रत उपवास भगवान शंकराचे चालूच ठेवले आणि सोमवारचं व्रत निरंतर चालू ठेवलं. दिवस पुढं पुढं जायला लागले आणि तो 12 वर्षाचा त्याचा मुलगा त्या ठिकाणी झाला. 12 वर्षाचा मुलगा झाल्याच्या नंतर त्याचं नाव होतं अमर. अमर नाव त्याचं ठेवलेलं होतं. अमर तो 12 वर्षाचा झाला आणि 12 वर्षाचा झाल्याच्या नंतर त्याला आता पुढं शिक्षणासाठी पाठवायचं. जुन्या काळामध्ये गुरुच्या घरी शिक्षणासाठी पाठवत होते. मग आता त्याला धर्माचं ज्ञान झालं पाहिजे, शास्त्राचं ज्ञान झालं पाहिजे, व्यवहार कळाला पाहिजे, सगळ्या गोष्टीची ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. या दृष्टीनं त्याला कुठंतरी शिकायला पाठवलं पाहिजे. म्हणून त्या अमरचा मामा दीपचंद, त्या दीपचंदाकडे पाठवण्याचा त्या व्यापाऱ्याने निर्णय घेतला की याला शास्त्राचं ज्ञान होण्यासाठी वाराणसी या ठिकाणी पाठवण्यात आपण त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. आणि मग त्याला वाराणसीसाठी पाठवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तो दीपचंद त्याला नेण्यासाठी आला. रस्त्यानं जात असताना आता तो धनिक आहे, धनिकाचा मुलगा आहे, व्यापाऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळं धनाची कमतरता नव्हती. जिथं जिथं त्या ठिकाणी त्याचा मुक्काम पडत होता तिथं तिथं तो त्या ठिकाणी यज्ञ करत होता आणि तिथं आसपास असणारे जी लोक आहेत त्या लोकांना अन्नदान त्या ठिकाणी करत होता. असे करत करत तो वाराणसीच्या दिशेने निघाला आणि पुढं एक राज्य लागलं म्हणतात आणि त्या राज्याच्या जवळच त्यांचा मुक्काम त्या ठिकाणी पडला. तिथंही त्यांनी फार मोठा यज्ञ केला आणि त्या यज्ञात सम्मिलित झालेली जी काही लोक आहेत त्या लोकांना अन्नदान, यथेच्छ भोजन त्या ठिकाणी दिलं. पण ज्या राज्याच्या अलीकड त्यांनी मुक्काम केला ते राज्य संपूर्ण सजवलेलं होतं, ती नगरी संपूर्ण सजवलेली होती. त्यांनी विचारलं की ही एवढी नगरी का सजवलेली आहे? त्यावेळेस त्यांना कळालं की राजाच्या मुलीचं, राजाच्या कन्येचा विवाह त्या ठिकाणी पार पडणार आहे, त्याच्यासाठी ही सगळी नगरी सजवल्या गेलेली आहे. आणि असं करत ते त्या ठिकाणी त्या नगरीमध्ये प्रवेश करतात. आता त्या राजाच्या मुलीसाठी जो मुलगा शोधण्यात आला होता, मुलगा पाहण्यात आला होता, असं म्हणतात की कथा असं वर्णन करते की तो मुलगा एका कानानं बहिरा होता.
आणि हे फक्त त्या मुलाच्या बापाला माहीत होतं. विवाह तर ठरवलेला आहे, विवाह तर काही क्षणामध्ये पार पडणार आहे, पण त्या मुलाच्या बापाला भीती वाटत होती की जर कदाचित राजाला हे माहीत झालं की त्याच्या मुलीसाठी जो मुलगा त्या ठिकाणी निवडलेला आहे, जो मुलगा मी देतोय तो मुलगा एका कानानं बहिरा आहे, असं जर कळालं तर निश्चित राजा मला फार मोठा दंड करल. एकतर विवाह तर होणारच नाही, मलाही दंड करल, कदाचित माझ्या मुलालाही मारून टाकल. त्याच्यापेक्षा आपण दुसरा एखादा उपाय करू. तेवढ्यात त्याचं लक्ष या अमरवर गेलं. हा जो धनिक व्यापाऱ्याचा मुलगा होता त्या अमरवर गेलं. त्याला असं वाटलं की हा मुलगा त्या मुलीसाठी योग्य त्या ठिकाणी ठरल, याच्या सोबतच त्या मुलीचा विवाह, त्या राजाच्या मुलीचा विवाह आपण करून टाकू. यांनी जर मान्य केलं नाही तर यांना काहीतरी धन आपण देऊ, जेणेकरून हे विवाह करायला तयार होतील. असं म्हटल्याच्या नंतर तो वराचा पिता बाप त्या ठिकाणी आला आणि आल्याच्या नंतर त्यांना अमरला आणि दीपचंद जे दोघं आहेत त्या दोघांना सांगितलं की बाबा अशी अशी घटना घडलेली आहे, राजाच्या मुलीचा विवाह पार पडणार आहे, तो विवाह होणार होता माझ्या मुलासोबत, पण माझा मुलगा एका कानानं बहिरा आहे. जर त्या राजाला कळालं तर तो राजा एकतर मलाही मारून टाकल, नाहीतर माझ्या मुलाला मारून टाकल आणि लग्नही त्या ठिकाणी होऊ देणार नाही. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की तुमचा हा जो मुलगा आहे, त्या दीपचंदांना सांगितलं की हे मुलगा माझा नाही, मी त्याचा मामा आहो, पण हा जो मुलगा आहे या मुलासोबत जर त्या राजाच्या मुलीचा विवाह त्या ठिकाणी पार पडला तर चांगली त्या ठिकाणी गोष्ट होईल आणि वाटलं तर मी तुम्हाला धनही त्या बदल्यात देतो, तुम्ही फक्त विवाह करा, लग्न करा. लग्न संपन्न झाल्याच्या नंतर जेव्हा आपण राज्याच्या नगराच्या बाहेर त्या ठिकाणी पडू तेव्हा मी तुम्हाला भरपूर धन त्या ठिकाणी देतो, तुम्ही ते धन घेऊन जा आणि आम्ही ही राजाची मुलगी त्या ठिकाणी घेऊन जातो. असं म्हटल्याच्या नंतर असं म्हणतात की तो दीपचंद लोभामध्ये येऊन ते विवाह, तो लग्न करायला तयार त्या ठिकाणी होतो आणि तो विवाह यथोचित संपन्न असा विवाह त्या ठिकाणी पार पडतो. राजाला मोठा आनंद त्या ठिकाणी होतो, फार मोठा अन्नदान तो राजाही त्या ठिकाणी करतो. विवाह आता पार पडलेला आहे. विवाह पार पडल्याच्या नंतर अमरच्या मनात मात्र थोडंफार दुःख त्या ठिकाणी होतं की फसवून आपण विवाह त्या ठिकाणी केलेला आहे. आणि बारात जेव्हा निघालेली आहे, डोलीमध्ये जुन्या काळामध्ये ती शेगडी होती, त्या डोलीमध्ये त्या नवरीला आणि नवरदेवाला बसवलं. बसवल्याच्या नंतर जेव्हा ते नगराच्या बाहेर पडले, बाहेर पडल्याच्या नंतर त्या अमरला असं वाटलं की असत्य बोलणं फार मोठं पाप आहे आणि आपण हे पाप करू नाही, म्हणून त्यानं त्या नवरीच्या ओढणीवर त्या ठिकाणी सत्य काय आहे ते लिहून त्या ठिकाणी टाकलं. त्यानं त्या ओढणीवर लिहिलं की तुम्ही ज्याच्याशी लग्न करणार होता, तुम्ही ज्याच्याशी विवाह करणार होता तो मुलगा मी नाही. तुमचा ज्या मुलाशी विवाह होणार होता तो मुलगा एका कानानं बहिरा आहे, मी एक धनिकाचा मुलगा आहे, माझं नाव आहे अमर आणि पर्यायानं माझ्या मामानी लोभात येऊन थोड्याफार धनासाठी मला त्या ठिकाणी उभं केलं आणि माझ्यासोबत विवाह त्या ठिकाणी पार पडला. पण आता विवाह पार पडला तरी मी तुमच्यासोबत राहणार नाही, मला ज्ञान प्राप्त करण्यासाठी वाराणसीला त्या ठिकाणी जायचंय. आणि एवढं त्यानं ओढणीवर त्या ठिकाणी लिहिलं आणि तो अमर त्या याच्या खाली उतरला आणि तो आपल्या वाराणसीकडे निघून गेला. जेव्हा तिनं ते पाहिलं, बघितलं आणि जेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं की आपला ज्याच्याशी विवाह होणार होता तो एका कानानं बहिरा आहे आणि आपण त्याच्याशी संसार करू शकत नाही, ती तत्क्षणी तिथून खाली उतरली, त्या डोलीच्या खाली उतरली आणि सरळ राजामध्ये परत त्या ठिकाणी आली. परत आल्याच्या नंतर अनेक दिवस निघून गेले. हा वाराणसीमध्ये आलेला आहे अमर. वाराणसीमध्ये येऊन तो ज्ञान ग्रहण करतोय. हळूहळू दिवस पुढे पुढे सरकले आणि तो 12 वर्षाचा अमर 16 वर्षाचा झाला. आणि भगवान शंकरांनी दिलेलं जे वरदान होतं ते वरदान संपत आलं. कारण भगवान शंकरांनी त्या धनिकाला सांगितलं होतं की बाबा तुला संतती तर होईल, पण ती संतती 16 वर्ष जिवंत राहील. आणि तो काळ, ती वेळ, तो आयुष्य त्याचं संपत आलेलं आहे. आणि 16 वर्ष संपन्न झाले. त्यानं फार मोठा यज्ञ केला, दान धर्म सगळं त्या ठिकाणी केलं. आणि त्या दिवशी <coughs> अमर झोपी गेला. झोपी गेल्याच्या नंतर असं म्हणतात की झोपेतच त्याची प्राण ज्योत, त्याचं प्राणाचं पाखरू त्याच्यातून उडून गेलं, देहातून उडून गेलं आणि त्याची प्राण ज्योत मालवली. अमर मरण पावला. अमरचा मृत्यू झाला हे जेव्हा त्याच्या मामाला कळालं, त्या दीपचंदाला कळालं, तेव्हा त्याला फार मोठं दुःख वाटलं आणि जोर जोरात तो रडायला लागला. आणि हे माता पार्वती आणि भगवान शंकरांनी बघितलं. आणि भगवान शंकरांनी सांगितलं की बघ, माता पार्वतीला सांगितलं की पार्वती बघ, याच्या कर्मात तशी फार संतती नव्हती, प्रारब्धात संतती नव्हती, संचितात संतती नव्हती, पण तरी सुद्धा तुझ्या आग्रहामुळे यांना संतती त्या ठिकाणी दिली. पण 16 वर्ष त्याचं संपलं, परत त्यांना हे दुःख भोगायची गरज त्या ठिकाणी पडली. माता पार्वतीने सांगितलं की देवा, अहो तुम्ही जगतपिता आहात, संपूर्ण जगाचं रक्षण करणार आहात आणि या दीपचंदानं जे दुःख करतोय ते दुःख मला बघवत नाही, तो त्रास मला बघवत नाही. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही जसं एकदा त्याला संतती दिली, 16 वर्षाचं आयुष्य दिलं, तसं माझ्या विनंतीला एकदा अजून मान द्या आणि याचं आयुष्य वाढवा, परत त्याला जिवंत त्या ठिकाणी करा. त्या जगतपितानं पार्वतीला समजवण्याचा प्रयत्न केला की असं करता येत नाही, असं केलं तर जगाचं जे सूत्र आहे, जगाची ही जी सूत्र संचालन करण्याची पद्धती ती विसंबून जाईल. प्रत्येक जण त्या ठिकाणी आपल्या माणसाला परत जिवंत करण्यासाठी मागणी घालेल, हे असं करता येणार नाही. पण माता पार्वती ऐकायला तयार नाही आणि माता पार्वतीच्या विशेष आग्रहावरून सात्विक असणारा तो अमर, त्या अमरला भगवान शंकरांनी परत जिवंत केलं. तो जिवंत त्या ठिकाणी झाला आणि इकडं त्याचं ज्ञान प्राप्त करणं झाल्याच्या नंतर जेव्हा तो परत आपल्या घरी यायला निघाला, येत असताना त्याच नगरामध्ये तो आला. नगरामध्ये आल्याच्या नंतर नगराच्या जवळ तो आला, तिथं त्यानं यज्ञ केला. त्याची ती परंपरा होती, पद्धत होती, जिथं जिथं मुक्काम पडाल तिथं तिथं तो यज्ञ करायचा, अन्नदान करायचा. त्यानं यज्ञ केला आणि ते यज्ञ संपन्न झाल्याच्या नंतर तिथं अन्नदान त्यानं केलं. त्याच अन्नदानामध्ये असं म्हणतात की तो अन्नदान, ते भोजन ग्रहण करण्यासाठी तिथं राजा आला. त्या राजानं बघितलं, बघितल्याच्या नंतर राजानं पाहिल्याबरोबर त्याला ओळखलं की आपल्या मुलीशी ज्याचा विवाह झाला होता तो हाच मुलगा आहे. आणि मोठ्या आग्रहानं राजानं त्या मुलाला त्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी नेलं. नेल्याच्या नंतर त्या राजाच्या मुलीनं जेव्हा त्या अमरला परत बघितलं तेव्हा तिला फार मोठा आनंद त्या ठिकाणी वाटला. आनंद वाटल्याच्या नंतर आता राजानं ठरवलं की आपल्या मुलीचा विवाह याच्यासोबत पार पडला होता आणि आता याच्यासोबतच याला पाठवायचं. आणि ती मुलगी याच्यासोबत जायला तयार झाली. आणि राजानं मोठ्या आनंदात, थाटामाटात, उत्सवात त्या ठिकाणी त्या राज्यातून यांना त्या ठिकाणी आपल्या घरी पाठवून त्या ठिकाणी दिलेलं आहे. सोबत रस्त्यानं त्या ठिकाणी चाललेले आहेत. इकडं धनिक अनेक दिवसापासून वाट पाहतोय, कारण त्याच्या अंतकरणात एक आनंद असला तरी एक दुःख होतं. त्याला माहित होतं की भगवान शंकरानं वरदान दिलं, 16व्या वर्षी आपला मुलगा मरण पावणार आहे. म्हणून त्यानं व्रत मोठं कठीण केलं, एका खोलीमध्ये आपल्याला बंद केलं. नवरा बायको दोघंही एका खोलीमध्ये बंद झाले आणि निरंतर भगवान शंकराची आराधना करतायत, चिंतन त्या ठिकाणी करतायत. आपल्या मुलाचं आयुष्य, आपल्या मुलाच्या आयुष्याची भीक, आपल्या मुलाच्या आयुष्याचं दान, आपल्या मुलाच्या आयुष्याची मागणी त्या जगतपित्याकडे करतायत. अनेक दिवस व्रत त्या ठिकाणी केलं आणि तेवढ्यात त्यांनी ठरवलेलं होतं की जर कदाचित आमच्या मुलाच्या मृत्यूची बातमी आम्हाला कळाली तर आम्ही याच खोलीमध्ये त्या ठिकाणी आमचा प्राण त्यागून त्या ठिकाणी देऊ, अन्न पाण्याविना प्राण त्याग करू, असं त्यांनी अगोदर ठरवलेलं होतं आणि त्या खोलीमध्ये स्वतःला बंद केलेलं होतं. पण इकडं त्या ठिकाणी नगरामध्ये हा अमर आलेला आहे आणि ही बातमी त्या ठिकाणी तिकडं त्या धनिकापर्यंत गेली की महाराज, ज्या मुलाची तुम्ही वाट पाहताय, ज्या मुलाला तुम्ही ज्ञान प्राप्त करण्यासाठी वाराणसी सारख्या क्षेत्रामध्ये पाठवलं, तो मुलगा त्या ठिकाणी आलेला आहे आणि मुलगा जिवंत आहे. अशी बातमी जेव्हा त्या धनिकाला त्या ठिकाणी कळाली तेव्हा त्या धनिकाला फार मोठा आनंद त्या ठिकाणी वाटला आणि भगवान शंकराला पुन्हा पुन्हा तो त्या ठिकाणी वाळू लागला. भगवान शंकराला पुन्हा पुन्हा तो धन्यवाद त्या ठिकाणी देऊ लागला.
आणि मुलगा परत आला ही आनंदाची बातमी तर त्याला कळाली. परत आनंदाची बातमी त्याला कळाली की तुमचा मुलगा आला तर आहे, पण त्यानं विवाह सुद्धा केलेला आहे आणि एका राजाच्या मुलीसोबत त्याचा विवाह पार पडलेला आहे. ही बातमी जेव्हा त्याच्या कानावर पडली तेव्हा मात्र त्याला आपलं जीवन कृतार्थ झाल्यासारखं वाटलं आणि भगवान शंकराला त्यानं धन्यवाद त्या ठिकाणी दिलेला आहे. दोघंही नगरामध्ये आले आणि दोघंही नगरामध्ये आल्याच्या नंतर विवाह झाल्यामुळे यथोचित त्यांचा विवाह झाल्याच्या नंतर केलेला जो विधी आहे तो विधी त्या ठिकाणी त्यांनी पार पडला आणि त्याला नगरामध्ये घेऊन आले. आणि परत तो व्यापारी आपला व्यापार करू लागला. व्यापार करत असताना भगवंताचं चिंतनही त्या ठिकाणी करू लागला. आणि अशा प्रकारे त्या जगतपित्यानं त्याला संतती तर दिली, त्या संततीला परत आयुष्यही दिलं. त्याचं महत्वाचं कारण याच्या जीवनामध्ये भगवान शंकराविषयी असणारी आसक्ती, भगवान शंकराविषयी असणारी आराधना, भगवान शंकराविषयी असणारं प्रेम आणि भगवान शंकराविषयी त्याच्या हृदयामध्ये असणारी भक्ती, त्या भक्तीमुळे एवढं मोठं त्याला यश त्या ठिकाणी प्राप्त झालं. असं म्हणतात की संपूर्ण जीवन त्यानं भगवान शंकराची आराधना, भगवान शंकराचं चिंतन करण्यात त्या ठिकाणी घालवलं आणि आपलं आयुष्य भगवान शंकराला समर्पित केलं. त्या धनिकानं जसं आपलं आयुष्य भगवान शंकराला समर्पित केलं तसंच त्याच्या मुलानंही अमरनंही आपलं आयुष्य पुढचा पुढचा संपूर्ण संसार दोघा मिळून त्यांनी भगवान शंकराला समर्पित केला. भगवान शंकराची आराधना त्यांनी करत त्या ठिकाणी राहिले. पुढं अनेक दिवसांना जेव्हा संपूर्ण आयुष्य जीवन त्या ठिकाणी जगून तो अमर त्या ठिकाणी मरण पावला, तेव्हा त्या अमरला नेण्यासाठी यमदूत आले नाही तर शिवाचे दूत आले आणि त्याला भगवान शंकराच्या निवासस्थानी मोक्षधामापर्यंत, शिवलोकापर्यंत त्या ठिकाणी घेऊन गेले. अशा प्रकारची सुंदर या ठिकाणी कथा सांगितली आहे. आजचा दुसरा सोमवार आहे आणि दुसऱ्या सोमवारी शास्त्र सांगते, मी सांगितलं की शिवमूठ वाहण्याची पद्धत असते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भगवान शंकराचा महिना त्या ठिकाणी चालू आहे. आणि मी सांगितलं की या महिन्याला फार महत्व आहे. 12 महिने केलेली पूजा एकीकड आणि या महिन्यात भगवान शंकराची केलेली पूजा एकीकड, आणि त्यातल्या त्यात सोमवारी पूजा करणं फार फलदायी त्या ठिकाणी शास्त्रानं कथन केलेलं आहे. त्यामुळं आलेला संधी, आलेला योग त्या ठिकाणी माणसानं टाळू नाही. आता दुसरा सोमवार आहे. दुसऱ्या सोमवारी भगवान शंकराला शिवमूठ अर्पण करण्याची पद्धत असते. शास्त्र सांगते की दुसऱ्या सोमवारी भगवान शंकराला तिळाची शिवमूठ अर्पण केली पाहिजे. तिळाची शिवमूठ तुम्ही भगवान शंकराला अर्पण करा. शिवमूठ जेव्हा तुम्ही हातामध्ये घ्याल तेव्हा हातामध्ये घेतल्याच्या नंतर आपल्या अंतःकरणातली इच्छा, आपल्या अंतःकरणात असलेलं दुःख, आपल्या जीवनात आलेलं संकट त्या भगवान शंकराच्या पिंडीसमोर प्रगट करा आणि त्याच्यानंतर ती शिवमूठ अर्पण करा. शिवमूठ अर्पण कशी करायची हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला माहीत नसेल तर अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी केली. पण ती शिवमूठ निश्चित तुम्ही अर्पण त्या ठिकाणी करा. असो झालेला व्हिडिओ आपण या ठिकाणी इथपर्यंत या व्हिडिओ पाहणार आहोत. आता पुढची कथा पुढच्या सोमवारी त्या ठिकाणी पाहणार आहोत. तिसऱ्या सोमवारची कथा महत्त्वाची कथा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. तर माऊली हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सुंदर असा पवित्र असा श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे जेवढं तुम्हाला भगवंताचं चिंतन करता येईल, जेवढी भगवान शंकराची भक्ती करता येईल तेवढी भक्ती करण्याचा प्रयत्न करा आणि आनंदामध्ये जीवन घालवा. रामकृष्ण हरी.